नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्राचे तडफदार कर्तव्य कठोर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सध्या काय चाललंय समजतच नाही आहे. त्यांच्या यात्रा सुरू आहेत, सगळीकडं गुलाबी रंगाची उधळण आहे. त्यामध्ये गुलाबी फेटे, गुलाबी व्यासपीठ, गुलाबी कपडे, किंबहुना गुलाबी जाकीट हे सगळीकडे दिसू लागले. एक ब्रँडिंग सुरू आहे त्यांचं, पण त्यांच्या मनात काय आहे हे समजत नाही आहे. कारण काही झालं की ते माफी मागून मोकळे होत आहेत. म्हणजे sharad pawar यांच्या मुख्य rashtrawadi पक्षातून जेव्हा त्यांनी कोलांटी उडी मारली त्यावेळी ते काही बोलले नाहीत, पण आता म्हणू लागलेत की ती माझी चूक झाली. आणखीन एक दोन ठिकाणी ते माफी मागून मोकळे झाले, ठीक आहे, पण त्यांच्या मनात काय हे समजत नाही आहे. म्हणून ह्या वात्रटिकेचा प्रपंच. वात्रटिकेचं शीर्षक आहे, काय दादाच्या मनात सांग माझ्या कानात. काय दादाच्या मनात सांग माझ्या कानात. ऐका तर. गुलाबी रंगात बुडलेला दादा काही समजत नाही, रोज नव्या मुद्द्यावर माफी, ॲजेंडाच उमजत नाही. आता म्हणे साहेबांची साथ सोडली ते तर चुकलंच, इथं सकारात्मक राजकारण मात्र निष्ठेला मुकलंच. मनात महायुती सोडण्याचा तर विचार नाही ना, मनात महायुती सोडण्याचा तर विचार नाही ना, पण साहेबांना धरण्या इतपत तो लाचार नाही ना. दादाचा स्वाभिमान अभिमान खंबीरपणाचा बाणा, दादाचा अभिमान स्वाभिमान खंबीरपणाचा बाणा, मोडेन पण वाकणार नाही हा तर बाणेदारपणा. वादळी यात्रेमध्ये सुरू लाडक्या बहिणीला जोडणं, त्यांची स्कीम आहे आता सरकारची, लाडकी बहीण योजना. वादळी यात्रेमध्ये सुरू लाडक्या बहिणीला जोडणं, रोज घाव घालणाऱ्या किडक्या बहिणीला तोडणं. चुकीची कबुली दिली दादा तसं काहीच चुकलं नाही, चुकीची कबुली दिली दादा तसं काहीच चुकलं नाही, नशीब आरोप करणाऱ्याला जागेवर ठोकलं नाही.
तर मंडळी, ही होती माझी आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर तोपर्यंत आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.